फोफसा पडला. I I I, कुठं आले तुम्ही सांगा, मी सांगतो आता. आगाशिव buddha leni. पायऱ्या तरी भयानक आहे. फायनली तुम्हाला दाखवतो खालचा व्ह्यू. I I I, पूर्ण खाली आहे, भयानक खाली आहे. लेण्या तरी दिसायला लागल्यात. कुणा कुणाला माहिती आहे सांगा लेण्या. पहिल्यांदा मुलं बाबा. चला तर आगाशिवच्या बुद्धकालीन लेण्या इथं आहेत. कराडच्या जवळपास कुठेतरी आहे. तर ही बघा पहिली leni, नाही leni नंबर 4 लिहिलाय, तिथे तुम्हाला दिसत असेल leni नंबर 4. ओ माऊली, इकडे बघून येऊया काय का तिकडे जाऊया? बरं बरं चालते. तर तुम्ही पण बघून घ्या. बंद आहे थोडा सध्या, बघूया जाऊन तरी पण आपल्याला आत काय दिसतंय काय. बुद्धकालीन leni असं मी गाव काय टाकत नाही, पण तरी पण चेक करूया आत काय आहे. तरी पण ट्राय करूया, नाही काय दिसत. तर बुद्धकालीन लेण्या अशा आहेत. टोपी राहिली इथं, पाण्याचा कुंड टाईप काहीतरी आहे. मस्त आहेत लेण्या, भारी आहेत. कुणी कुणी येऊन बघून गेला असं हे सांगा. बेडक्या बसल्यात. पुढं एक मस्त व्ह्यू आहे, भारी आहे यायला. आत leni म्हणजे बघण्यासारखं आहे, दाखवतो. हे बघा, भारी वाटते. अशी पूर्ण गुहा आहे आणि गुहेत असं बाहेरच्या साईडला आहे. हे बघा, असं कोरीव काम सगळं केलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे. कोण कोण आलेलं मागणं आणि पायऱ्या भरपूर लांब आहेत, त्या तिकडे दिसते, दाखवतो. हे बघा, काय पडलं वरनं खाली. इथं फळ कसलं आहे हो? हे फळ आहे बघा इथं कुठलं.
बेलाच आहे ते. तर बेलाचं फळ पडलेलं आहे इथं मंडळीनो. बेलाची पानं किती? बेलाला पाने तीनच. I, I. हे आहे बेलाचं फळ. बेलाचं आहे ना हे? चांगलं आहे बेलाचं फळ. आत बघून आले मी. आत मोठा आहे लय, भयानक मोठा आहे. चला, रामकृष्ण हरी, भेटू परत. I I I.